Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. 20, 21 आणि 22 या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र जगभरातून रामललाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना स्थापन होणार आहे आणि त्या अनुषंगानं रामायण महोत्सव ठाण्यामध्ये ठाण्यातील गावदेवी या मैदानावर होणार आहे. माझ्यावर खासदार, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे सर आहेत. सर, कशा प्रकारे हा 3 दिवस कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि किती लोकसंख्या आहे?
असे हजारो लोक येतील, याचं कारण ज्यांना ज्यांना अयोध्येत जाण्याची संधी मिळणार नाही आणि असे बरेच लोक आहेत, परंतु रामलल्लाच्या मूर्तींच्या प्रतिष्ठापनेच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची तीव्र इच्छा आहे, त्यांना ठाण्यात राहून एक प्रकारे अयोध्येचा अनुभव घेता येईल अशी आमची कल्पना आहे. आणि त्यामुळे एका बाजूने रांगोळी प्रदर्शनातून सबंध रामकथा उलगडेल, दुसऱ्या बाजूने या आंदोलनाचा जो इतिहास आहे हे राम जन्मभूमी मुक्त करण्याचा, ती मांडणारी एक चित्रप्रदर्शनी राहील, लहान मुलांच्या चित्रकलेच्या स्पर्धा होतील, रामरक्षेचं पठण सुरू राहील आणि त्याचबरोबर 3 दिवस संगीतमय असे 3 कार्यक्रम, ज्याच्यात पंडित शंकर अभ्यंकर यांचं प्रवचन, ज्याचा विषय मुळी प्रभू श्रीराम हे कसे राष्ट्रनिर्माते आहेत याबद्दल राम गाईन आवडी हा कमलेश भडकमकरांचा कार्यक्रम आणि सबंध महाराष्ट्रावर ज्याच्या प्रभावाचं गारूड आहे असा गीत रामायणाचा कार्यक्रम श्रीधर फडके यांनी प्रस्तुत केलेला, अशी कार्यक्रमांची रेलचेल आहे आणि त्यामुळे ठाण्यात राहून आपण अयोध्येचा अनुभव एका वेगळ्या पद्धतीने घेऊ शकू असं
घेऊ शकतो. काय लोकांना आपण काय आवाहन करा?
आम्ही लोकांना हेच आवाहन करतोय की या राम भक्तीच्या उत्सवामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि अयोध्येला जाऊ न शकल्याची जी मनातली खंत आहे ती काही प्रमाणात दूर करावी.
आनंद आणि भक्तिरसात राहून गेलेला हजारोंचा जनसमुदाय आपणाला त्या मैदानावर बघायला मिळणार आहे. सर्वात मोठा महाभव्य दिव्य हा कार्यक्रम आपणाला ठाण्याच्या गावदेवी मैदानावर होणार आहे. कशा प्रकारे ह्या कार्यक्रमाचं आयोजन असणार आहे?
आपल्याला माहिती आहे की अख्ख्या देशामध्ये एक उत्साहाची, आनंदाची लाट आलेली आहे. 22 तारखेला राम मंदिरामध्ये रामलल्लांचं प्रतिष्ठापन होणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये ठाणेकरांनाही सहभागी करून घेण्यासाठी म्हणून आपण ठाण्यामध्ये गावदेवी मैदानामध्ये 3 दिवस रामायण महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तर हे 3 दिवस हे पूर्ण राममय असे वेगवेगळे कार्यक्रम तिथे आयोजित केले आहेत. 20 तारखेला संध्याकाळी 5 वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस करणार आहेत. 20, 21, 22 असं सकाळी 10 ते संध्याकाळी 10 रात्री 10 वाजेपर्यंत ही प्रदर्शनी उघडी असेल नागरिकांना बघण्यासाठी. यामध्ये याचे एक 2 एक प्रमुख आकर्षण आहेत. त्यातलं एक आहे ते रामाच्या जीवनपट उलगडणाऱ्या अशा 27 रांगोळ्यांचं प्रदर्शन असणार आहे.
प्रदर्शन होणार आहे असं.
26 रांगोळ्या रामाच्या जीवनावरती आणि एक रांगोळी ही राम मंदिरावरती मोठी रांगोळी काढली जाणार आहे. राम मंदिराचा जो इतिहास आहे, जो 500 वर्षाचा जो इतिहास आहे, म्हणजे मंदिरावर झालेल्या आक्रमणापासून ते आज शिलान्यासापर्यंतचा, तर यावरती एक प्रदर्शनी केलेली आहे. तर ती प्रदर्शनी तिथे प्रदर्शित केली जाईल. आणि रोज संध्याकाळी 6:30 वाजता हे वेगवेगळ्या रामकथा वेगवेगळ्या कार्यक्रमांमधनं उलगडली जाईल, ज्यामध्ये पहिल्या दिवशी 20 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता विद्यावाचस्पती डॉक्टर शंकर अभ्यंकर असणार आहेत. ते राष्ट्रनिर्माते प्रभू श्रीराम या विषयावरती आपलं प्रवचन देतील. दुसऱ्या दिवशी कमलेश भडकमकर हे प्रसिद्ध संगीत संयोजक, ते रामगाईना आवडी ह्या कार्यक्रमाचं सादरीकरण करतील. आणि तिसऱ्या दिवशी जे महाराष्ट्राची जी एक शान म्हणू आपण, की गेले 69 वर्ष जे गाजलं, जे गीत रामायण गदी माडगुळकर आणि सुधीर फडकेंनी जे अजरामर केलं, त्याचं सादरीकरण श्रीधर फडके करणार आहेत. या व्यतिरिक्त 21 तारखेला सकाळी मुलांची चित्रकला स्पर्धा आहे, ती रामायण या विषयावरच चित्रकला स्पर्धा आहे.
किती लोकांचा यामध्ये सहभाग असेल?
500 मुलं यामध्ये सहभागी होतील या चित्रकला स्पर्धेमध्ये. आणि 22 तारखेला ज्या वेळेला मंदिरामध्ये रामलल्ला विराजमान होतील, त्यावेळेला आपण प्रत्यक्ष तिथे जाऊ शकत नसल्यामुळे आणि प्रत्येकजण जाऊ शकणार नाही, यामुळे ठाण्यामध्येच गावदेवी मैदानामध्ये सामूहिक रामरक्षा पठणाचा सामूहिक कार्यक्रमही ठेवलेला आहे की जिथे ते प्रत्यक्ष बघू शकतील. लाईव्ह प्रक्षेपण त्याचं आपण ठेवलेलं आहे.
आणि म्हणून रामायण महोत्सव 2024 मधले आपण हे दृश्य बघणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राभर नव्हे तर जगभरातून रामलल्लाच्या प्रतिष्ठापना या मंदिराच्या सोहळ्याच्या निमित्त प्रत्येक घर बसल्या माणसाला दर्शन मिळण्यासाठी एक विविध केलेल्या उपाययोजनामधला सगळ्यात मोठा महत्त्वाचा हा भूमिका ठाण्यामध्ये पार पाडणार आहे. कॅमेरामॅन स्नेहा जाधव, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.